नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Bollywood Stories या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अंकिता प्रभू वालावलकर हे नाव बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये खूप चर्चेत आहे. अंकिता या सीझनमधील पहिली कॅप्टन बनलेली आहे. एका सामान्य घरातून सुरू झालेला अंकिताचा प्रवास ते बिग बॉस मराठीसारख्या एका नामवंत रियालिटी शोपर्यंत कसा होता याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. अंकिताचा जन्म चौदा जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवला देवबाग, मालवण येथे झाला. एका मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये अंकिताचं बालपण गेलं. लहानपणी घरच्यांच्या धाकामुळे अंकिता अभ्यास करत असायची. घरच्यांनी लावलेल्या शिस्तीला कधी कधी कंटाळून जायची. पिंजऱ्यात असणाऱ्या पोपटासारखे तिला तिचं आयुष्य वाटायचं. लहानपणी प्रत्येकाला असं वाटतं, त्यात नवल काही नाही. परंतु अंकिता ही अभ्यासात खूप हुशार होती. वर्गात तिचा पहिला नंबर नेहमी येत असे, परंतु अभ्यासात कधीकधी मन रमायचं नाही. अशा जडणघडणीतूनच तिचा प्रवास सुरू झाला. इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असताना अंकिता एका मुलाच्या प्रेमामध्ये पडली. तो मुलगा तिच्यापेक्षा दहा बारा वर्षांनी मोठा होता. दोघांच्या वयामध्ये खूप मोठा फरक होता. खरं तर सोळा वर्ष धोक्याचं म्हणतात ते खरं आहे. प्रत्येकजण कधी ना कधी प्रेमात पडलेला असतो, पण ते प्रेम आहे की आकर्षण हे समजून घेणं खूप गरजेचं असतं, कारण त्यावरती संपूर्ण आयुष्य अवलंबून असतं. काही काळ त्यांच्यामध्ये चांगले संबंध राहिले. त्यामुळे नंतर अंकिताने पुढचा विचार करून हा माझ्याशी लग्न करेल या हेतूने त्याच्याबरोबर पळून गेली. खूप लहान वय होतं त्यावेळी. या वयामध्ये कोणता निर्णय बरोबर असेल किंवा चुकीचा ही समज मुलामुलींना नसते, परंतु आपला निर्णय बरोबरच आहे असं त्यांना नेहमी वाटतं. त्या मुलाच्या घरी अंकिता राहायला गेली. जवळपास दीड वर्ष तिथे राहिली, परंतु हळूहळू तिला एका वेगळ्याच समस्येला सामोरे जावे लागले. तो सतत तिच्यासोबत भांडत असायचा, कधीकधी मारहाणसुद्धा व्हायची. परंतु एक गोष्ट तिच्यासाठी महत्त्वाची ठरली. त्या मुलाची आई ही चांगल्या स्वभावाची मिळाली. तिने अंकिताला तिचं पुढील शिक्षण चालू ठेवण्यास आग्रह धरला. तू फक्त सध्या अभ्यासावरती लक्ष केंद्रित कर, बाकी काही गोष्टींकडे लक्ष देऊ नको, अशी प्रेमाची समजसुद्धा तिने तिला दिली. अंकिताने लग्न केले नव्हते. ते लिव्ह इन रिलेशनमध्ये राहत होते. त्यामुळे अंकिताने तिचे पुढील शिक्षण सुरू ठेवले. काही काळानंतर त्यांच्यामध्ये खूपच वादविवाद होऊ लागल्याने तिनं परत तिच्या आईवडिलांच्या घरी जाण्याचे ठरवले. आईवडिलांनी हे मोठ्या मनाने स्वीकारून परत तिला घरी घेतले. तुझी चूक तुला समजली असेल तर त्यातून शिकून पुढे काहीतरी चांगलं कर असं समजावून सांगितलं.
मित्रांनो, प्रेम करणं चुकीचं नाही, परंतु चुकीच्या माणसासोबत करणं हे खूप धोकादायक ठरू शकतं. प्रेम आणि आकर्षण यातला फरक पहिल्यांदा समजून घेतला पाहिजे. आज तरुण पिढीला प्रेमरोग नावाचा भयंकर रोग झालेला आहे. प्रेम म्हणजे काय हे समजण्यापेक्षा भलतेच उद्योग चालू आहेत. प्रेम म्हणजे एखाद्या व्यक्तीवर निस्वार्थ भावनेतून जीव लावणे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अपेक्षा नसणे. हल्ली आज एकासोबत तर उद्या दुसऱ्यासोबत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. चित्रपटात दाखवल्याप्रमाणे वास्तवातही तशाच गोष्टी असतील असा गोड गैरसमज झालेला असतो. यासाठी काही अंशी चित्रपटातील चुकीचा संदेश हे देखील जबाबदार आहेत. बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड ही नवीन नवीन कन्सेप्ट जन्माला आली. भविष्यात ही किती महागात पडणार आहे हे खरंच बघण्यासारखं आहे. आज अंकिताचे इंस्टाग्राम तसेच यूट्यूबवरती लाखो चाहते आहेत. कोकण हार्टेड गर्ल या नावाचे तिचे यूट्यूब चॅनल तसेच इंस्टाग्रामवरती देखील अकाउंट आहे. कोकणातील सौंदर्य, तेथील नैसर्गिक वातावरण आणि एकूणच तेथील ऐतिहासिक वारसा याबद्दल अंकिता तिच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असते. तिचे अनेक व्हिडिओ खूप प्रसिद्ध झाले आहेत. कोकण म्हटलं की आपल्याला आठवतो तो समुद्रकिनारा, निसर्गरम्य वातावरण आणि त्यात असलेली शांतता. इंस्टाग्रामवरती अंकिताचे six forty six K followers आहेत. त्यासोबतच यूट्यूबवरती two seventy four K subscriber देखील आहेत. Ankita हे सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच तिच्या व्यवसायातून महिन्याला लाखो रुपये कमावते. फक्त इंस्टाग्राम किंवा यूट्यूब नाही तर तिचे इतर अनेक देखील व्यवसाय आहेत. सिंधुदुर्ग मालवण समुद्रकिनारी अंकिताचा एक सुंदर असं रेस्टॉरंट आहे. वालावलकर बीच रिसॉर्ट या नावाने तिचे आई आणि वडील हे दोघेही ते सांभाळतात. त्यासोबतच अंकिताचा सिंधुद्योग नावाने देखील व्यवसाय आहे. तिथून देखील ती चांगली कमाई करते. सोशल मीडियामुळे प्रसिद्ध झालेली अंकिता ही बिग बॉसमधील प्रवासी झाली आहे. तिचा प्रवास अगदी रोमांचक आहे. अंकिता ही बिग बॉस या सीझनची पहिलीच कॅप्टन ठरली होती. त्यामुळे नक्कीच तिच्या बिग बॉसमधील कारकिर्दीला चांगल्या प्रकारे महत्त्व दिलं जाईल. आज ती बिग बॉस घरामध्ये चांगल्या प्रकारे खेळ खेळून महाराष्ट्रातील जनतेचं मनोरंजन करीत आहे. विविध टास्कमध्ये भाग घेत आहे आणि स्वतःला सिद्ध करून दाखवत आहे. बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरात मोठा धमाका होताना दिसतोय. विशेष म्हणजे हा सीझन चांगली कामगिरी करताना दिसतोय. आता बिग बॉस मराठी सीझन पाचच्या फिनालेसाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बिग बॉस मराठीचा फिनाले होणार आहे. आता फिनाले वीकला सुरुवात देखील झाली. बिग बॉसच्या घरात जोरदार हंगामे बघायला मिळत आहेत. विशेष म्हणजे घरातील शिल्लक असलेले सदस्य हे धमाकेदार खेळ खेळताना दिसत आहेत. बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता कोण होणार हे अवघ्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. यापूर्वीच घरात जोरदार भांडणे बघायला मिळत आहेत.
Ankita Walawalkar ही गेल्या काही दिवसांपासून बिग बॉसच्या घरातील चर्चेत असलेली सदस्य आहे. मात्र सूरज चव्हाणचे चाहते सध्या Ankita Walawalkar हिच्यावर चांगलेच भडकल्याचे पाहायला मिळते आहे. Ankita Walawalkar हिने यापूर्वी बऱ्याच वेळा सूरज याला घरातून बाहेर जाण्यासाठी नॉमिनेशनमध्ये टाकले आहे. Ankita सतत सूरजला आपल्या निशाण्यावर ठेवत आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये Ankita सूरज चव्हाण याला सुनावताना दिसत आहे. आता नुकताच घरामध्ये एक मोठा किस्सा झाला. सूरज चव्हाण खात असताना त्याच्या प्लेटमधील अन्न डायनिंग टेबलवर पडले. यावेळी Ankita ही अत्यंत रागाने सूरजला म्हणाली की खुर्चीवर पण सांडले काय हे सूरज. यावेळी Ankita सूरजला बोलत होती तेव्हा सूरज हा टेबलच साफ करत होता. Ankita ही अत्यंत रागाने बोलताना दिसली. अंकिताचे अशा प्रकारचे बोलणे सूरजला अजिबात पटले नाही. हेच नाही तर सूरजला अशा प्रकारे बोलणे चुकीचे असल्याचे म्हणताना निकी तांबोळी देखील दिसली. निक्की अंकिताला म्हणाली, जेवताना थोडेफार सांडते, इतक्या रागात तू सूरजला नको बोलू, तू किती जास्त वाईट प्रकारे त्याला बोलत आहेस. यावर Ankita म्हणाली, मी जस्ट त्याला सांगत आहे, तू नको बोलू. यावरून काही वेळ Ankita आणि निक्की या दोघांमध्ये देखील वाद झाल्याचे बघायला मिळाले. Ankita ही ज्या प्रकारे सूरजला बोलली ते त्यांच्या चाहत्यांना अजिबातच आवडले नसल्याचे स्पष्ट आहे. यावरूनच आता सूरज चव्हाण यांचे चाहते हे अंकिताला खडेबोल सुनावताना दिसत आहेत आणि अंकिताला जोरदार ट्रोलिंग सुरू आहे. बिग बॉसच्या या पर्वात शेवटच्या आठवड्यामध्ये प्रेक्षकांना मोठमोठे धक्के पाहायला मिळत आहेत. गेल्या आठवड्यात पंढरीनाथ कांबळे हे बिग बॉसच्या घराबाहेर पडले. आता बिग बॉसने मिडवीक एलिमिनेशन होणार असल्याचं सांगितलं. आता धक्कादायक एलिमिनेशन झाल्याचं म्हटलं आहे. टॉप दोनमध्ये असेल असं म्हटलं जात होतं. तो स्पर्धक बाहेर पडल्यामुळे सोशल मीडियावर हे वारंवार म्हटले जात आहे. वर्षा उसगावकर, Ankita Walawalkar, निक्की तांबोळी, सूरज चव्हाण, अभिजित सावंत आणि धनंजय पवार हे बिग बॉसच्या घरात आहेत. पण आता आठवड्याच्या मध्येच यापैकी एक सदस्य बिग बॉसच्या घरातून बाहेर जाणार आहे. पण हा सदस्य नेमका कोण असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला आहे. पण आता Ankita Walawalkar या खेळातून बाहेर पडल्याच्या चर्चा देखील सोशल मीडियावर रंगल्या आहेत. Ankita बाहेर पडली, खूप वाईट झालं अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर येत आहेत. सोशल मीडियावर अनेक नेटकऱ्यांनी Ankita बाहेर पडल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे आत्ता या भागामध्ये नेमकं कोण बाहेर पडणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान गेल्या दोन आठवड्यांपासून अंकिताला प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसत होता. मात्र आता या चर्चा खऱ्या ठरल्या तर चाहत्यांसाठी हा खूप मोठा धक्का असणार आहे. तर मित्रांनो, Ankita Walawalkar हिचा बिग बॉसमधील खेळ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.